तर जय शिवराय मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर तुम्ही बघू शकता, हा आहे पेट्रोल पंप जो की फवाऱ्याचं काम करतो. हे याचं जे इंजन आहे याचं आपण मायलेज टेस्ट केलेलं आहे. अर्धा लिटर पेट्रोलमध्ये हा पेट्रोल पंप दीड तास चाललेला आहे मित्रांनो. आणि आज आपण परत चालवला आहे एक लिटर पेट्रोलमध्ये हा पेट्रोल पंप चाललेला आहे अडीच तास मित्रांनो. अशा प्रकारे या पेट्रोल पंपाचं जे आवरेज आहे ते चांगल्यापैकी आहे मित्रांनो. छोटंसं इंजिन असताना सुद्धा याचा आवरेज चांगला, परफॉर्मन्स चांगला निघलेला आहे मित्रांनो. रॅली कंपनीचा हा पेट्रोल पंप आहे मित्रांनो. मॉडेल आहे मोनो. एकदम भारी आणि बेस्ट पेट्रोल पंप आहे मित्रांनो. याला आता कमीत कमी आपल्याकडे सहा सात वर्ष जुना हा पेट्रोल पंप आहे. एकदम मस्त कडक कंडिशनमध्ये पेट्रोल पंप आहे. हाफ दोरीमध्ये चालू होतो आणि आवरेज त्याचं एवढं भारी आहे की मित्रांनो खूप चांगलं आहे. तुम्हाला जर पेट्रोल पंप घ्यायचा असेल मित्रांनो तर तुम्ही हा रॅलीचा मोनो पेट्रोल पंप नक्की घेऊ शकता मित्रांनो. हा व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी होता. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. धन्यवाद मित्रांनो.